हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. इथे बघा, बनवली आहे मी मुगाची भाजी. आपली नॉर्मल जशी असते कांदा टोमॅटो टाकून तशीच बनवलेली आहे. यासोबतच मी आणखीन एक चटपटीत अशी रेसिपी बनवत आहे. इथे बघा, मी 4-5 बटाटे जे आहेत ते उकडून घेतले आहेत आणि काही भाज्या चिरून घेतल्या आहेत. इथे आहे कोबी बारीक चिरलेला, कांदा, थोडीशी सिमला मिरची, अर्धा टोमॅटो, कोथिंबीर बारीक कापलेली आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. तर हे सगळं एक एक करून मी आता बटाट्यामध्ये घालून घेते. तुम्ही हवं तर याच्यात गाजर किंवा आणखीन तुमच्याकडे कुठल्या भाज्या असतील, मटार वगैरे, तर तेही घालू शकता. माझ्याकडे जितक्या अवेलेबल होत्या भाज्या मी तितक्या वापरलेल्या आहेत. तसंच तुम्ही याच्यात पनीर देखील टाकू शकता क्रश करून थोडंसं, तेही छान लागतं. तर आता याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ आणि चटणी पावडर जी आहे ती मी टाकलेली आहे आणि थोडीशी हळद आणि जिरे याच्यात सगळं टाकून घेणार आहे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. भाज्या तर बारीक चिरलेल्या आहेतच, पण बटाटा थोडासा मोठा राहिलेला आहे. तुम्ही आधी देखील बटाटा थोडा बारीक करून घेऊ शकता, पण मी केला नव्हता, त्यामुळे मी आत्ता ते एकत्र करून घेते व्यवस्थित. आणि बघा, इथे व्यवस्थित मिश्रण एकजीव झालेलं आहे. बरेच जण याच्यामध्ये आरारूट वगैरे घालतात, पण ते घालणं मी टाळलं आहे आणि असेच पण छान आपले टिक्कीज बनतात. तर आता मी हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि याच्या छान छान छोट्या अशा टिक्की बनवून घेत आहे. साधारणतः या आकाराचे पहा, असं टिक्की बनवून थोडंसं त्याला प्रेस करून टिक्कीचा आकार द्यायचा आहे आणि अशा प्रकारे सगळे टिक्कीज मी बनवून घेते. या रेसिपीमुळे काय होतं बघा, ज्या भाज्या खाल्ल्या जात नाही, मुलं मोस्टली कोबी वगैरे याच्या भाज्या खात नाहीत, सिमला मिरची झालं, गाजर झालं, हे खात नाही. तर जे काही आपल्याला असं वाटतंय की हे मुलं आपली खाणार नाही, ते सगळ्या भाज्या तुम्ही याच्यात टाकू शकता. आणि मी तर तसंच करते, कारण डायरेक्टली जर अशी कोबीची भाजी बनवून दिली तर मग मुलं नाहीच खात, आधी तर खातच नाही. पण या सगळ्या भाज्या खाणं देखील खूप जरुरी आहे. तर असं काहीतरी ट्रिक करून मुलांना आपण भाज्या खाऊ घालू शकतो. तर आता सगळ्या टिक्कीज बनवून झालेल्या आहेत पहा. टिक्की एकावर एक ठेवायच्या नाहीत, अदरवाईज त्या चिकटतात. मी थोडी ती चूक केली होती, पण मी लगेचच मग काढून घेतलं बाजूला. तर बघा, टिक्की सगळ्या रेडी करून झालेल्या आहेत. आपल्याला आता याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तवा गरम झालेला आहे, थोडंसं त्याच्यावर मी तेल घातलेलं आहे आणि सगळ्या ज्या टिक्कीज आहेत आपल्या त्या तव्यावरती शेकायला ठेवायच्या आहेत. तर इथे पण थोडंसं अंतर ठेवूनच आपल्याला शेकायचं आहे, कारण की बराच वेळ लागतो या टिक्की शेकण्यासाठी, त्यांना शॅलो फ्राय करण्यासाठी. तर दुसरं काहीतरी काम करत आपण हे काम चालू ठेवू शकतो, कारण की गॅससमोर इतकं वेळ उभं राहणं शक्य नाही. तर गॅसवर अशा प्रकारे सगळ्या टिक्कीज लावून ठेवल्या की 10 मिनिट तरी लागतात. तर मी तवा फिरवून घेतला जेणेकरून सगळीकडे तेल लागेल आणि ते 10 मिनिट झालेले आहेत. तर मी टिक्कीज पलटी करून घेते. खूप केअरफुली हे काम करायचं आहे.
एक एक टिक्की आपल्याला अशा प्रकारे पलटी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. हाय फ्लेम केली तर मग लगेच वरतून ते करपून जातील. त्यामुळे लो फ्लेमवरती अगदी निवांतपणे या टिक्कीज चांगल्या शॅलो फ्राय होऊ द्यायच्या आहेत. लगेच घाई करायची नाही, पलटी करण्याची देखील घाई करायची नाही किंवा गॅस देखील मोठा करायचा नाही. तर आता पहा व्यवस्थित इथे टिक्की भाजल्या गेल्या आहेत. आता पुन्हा एकदा याला पलटी करून 10 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. तर आता बघा छान आपल्या टिक्कीज रेडी झाल्या आहेत. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. काढून घेताना देखील लक्षात ठेवा की त्या एकावर एक ठेवायच्या नाहीत, अदरवाईज त्या चिकटणार. एका प्लेटमध्ये बसल्या नाहीत म्हणून मी पुन्हा दुसरी प्लेट घेतली आहे, पण एकावर एक अशा टिक्कीज काढायच्या नाहीत. इथे आता मी चपाती लाटून घेत आहे, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. पहा, तुम्हाला मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं लच्छा पराठा जसा आपण करतो तशा प्रकारे चपाती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. तर थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि चपाती या प्रकारे फोल्ड करायची आहे आणि पुन्हा त्याला असं गोल गोल करायचं आणि इकडे थोडं प्रेस केल्यानंतर बघा असा आकार दिसतो, छान असे लेयर्स दिसतात. तर ही चपाती फक्त आपल्याला एका बाजूनेच लाटायची आहे हे लक्षात ठेवायचं. चपाती जशी आपण दोन्ही बाजूने लाटतो तसं करायचं नाही, कुठल्या तरी एकाच बाजूने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. या रेसिपीमध्ये तुम्ही चपातीऐवजी ब्रेड देखील वापरू शकता, पण हेल्दी रेसिपी जसं मी म्हटलं हे हेल्दी रेसिपी बनवायची आहे, त्यामुळे मग मी चपातीच इथे वापरली आहे. चपातीमध्ये थोडासा वेगळा प्रकार करून आणि असा पराठा तुम्ही चहासोबत देखील खाऊ शकता, खूप छान लागतो. जसं खारी लागते ना क्रिस्पी, तशी ही चपाती होते, लच्छा पराठा होतो. आणि एक गोष्ट की चपाती फुगत नाही असं तुम्ही कमेंट कराल, त्यामुळे हा लच्छा पराठा आहे तो फुगत नसतो, तो असाच बनतो. तर आता इथे बघा चपाती रेडी आहे, ती मी घेतलेली आहे आणि ती अशा पद्धतीने कैचीने कापत आहे. वेगळंच वाटत होतं थोडं कैचीने कापताना चपाती, पण आपल्याला त्याला छान असा आकार पण द्यायचा आहे, त्यामुळे अशा पद्धतीने कापून घेतलं आहे. आता याच्यावरती मी थोडंसं मेयोनीज टाकून स्प्रेड करून घेणार आहे. ब्रेड यूज करत असाल तर त्याला देखील आपल्याला असं मेयोनीज लावून घ्यायचं आहे आणि स्प्रेड करायचं आहे छानपैकी. आता यावर घालायचं आहे आपल्याला थोडंसं चीज, अगदी थोडं चीज आपण वापरायचं आहे, खूप सारं चीज टाकण्याची काही गरज नाही. थोडासा एक चीजचा लेअर आपल्याला टाकायचा आहे. 4-5 मी अशा चपातीचं बनवलं होतं, तर त्यासाठी मी एकच जो चीजचा क्यूब आहे ना तो वापरला, त्यामुळे अगदी थोडंसं आपल्याला चीज वापरायचं आहे आणि एक टिक्की त्याच्यात ठेवून द्यायची आहे आणि अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे. पहा अशा प्रकारे एक टिक्की ठेवून आपल्याला फोल्ड करायचं आहे, थोडंसं प्रेस करायचं आहे.
अगदी थोडंसं. आणि हे पुन्हा तव्यावरती थोडंसं आपल्याला शेकून घ्यायचं आहे. जसं आपण चपाती बनवतो ना चहाबरोबर खायला कडक चपाती, तसंच करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यात जे चीज आहे ना ते थोडंसं मेल्ट होईल. तर आता इथे मी तूप वापरलेलं आहे. तेल ही वापरू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर तूप देखील तुम्ही वापरू शकता. याच्यामुळे खूप जास्त क्रिस्पी होते चपाती आणि चीज पण मेल्ट झाल्यामुळे ते चिकटून राहतं एकमेकांना, आपलं जे टिक्की आहे ती बाहेर येत नाही. अगदी आपण चपाती भाजतो तितकाच वेळ आपल्याला याच्यासाठी देखील लागतो. तर आपले इथे रेडी झाला आहे. याला नाव काय द्यायचं असं मला प्रश्न आहे, कारण मी जिथे रेसिपी पाहिली त्यांनी ब्रेड बर्गर असं नाव दिलेलं आहे, तर चपाती बर्गर म्हणू शकता. तर तुम्हाला दाखवते एकदा की किती छान हे कडक क्रिस्पी झालेलं आहे आणि चिकटलेलं पण आहे जे आतमध्ये चीज आहे त्याच्यामुळे व्यवस्थित. तर आता हे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. तर मी आधीला सॉस आवडतं म्हणून त्याला सॉससोबत देत आहे.
खाऊन सांग कशी आहे गडबड. छान लागतंय,
एकदम मस्त.
मस्त ना?
बर्गर.
बर्गर लागतो.
अच्छा, बर्गरच्या आतलं आहे का ते?
हां ठीक आहे, हेल्दी बर्गर आवडला? टिफिनमध्ये पण देता एकदा.
आमच्यासाठी पण मी बाकी जे आहे ते करून घेतलं. तर बघा इथे चपाती आणि भाजीच आहे तसं पाहिलं तर, पण त्याला वेगळ्या पद्धतीने थोडंसं बनवलं तर ते खूप छान लागतं, मुलं देखील आवडीने खातात. अशीच जर बटाट्याची भाजी आणि चपाती दिली असती तर ती खाल्ली नसती. पण तर तुम्ही देखील ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.